नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. मी आहे अनिता. तर बघा, आज आईला इडली खायची होती. मग आई म्हटली की मला रोज चपाती, भाकरी आणि भात खाऊन खूप कंटाळा आलेला आहे आणि तू मला आज इडली करून दे. तर बघा, आईच्या आज्ञेचं पालन करणं हे आपलं कर्तव्य असतं. मग मी म्हटलं आईला ठीक आहे, मी तुला आज इडली करून देते. मग अशा पद्धतीने बघा, उडदाची डाळ आणि मेथी सकाळी भिजू घातलेली होती. आता आपण मिक्सरमधून ते काढून घेऊया आणि अशा पद्धतीने मिक्सरवर मी डाळ आणि मेथ्या जे भिजलेले होतं ते आता काढून घेतलेलं आहे आणि त्याचं एकसारखं असं मिश्रण झालेलं आहे. तर बघा, येथे तांदळाचं पीठ आता मी वेगळ्या पद्धतीनं केलं आहे. बघा, तांदूळ भिजू घातलेलं नाही, तांदूळ हे गिरणीतून मी रव्या टाईप दळून आणलं होतं आणि सकाळी भिजू घातलेलं होतं. आणि आता त्याच्यामध्ये आपण मीठ आणि जरासा सोडा घालत आहोत आणि मीठ आणि सोडा घातलेला आहे आणि आता हलवून घेत आहे. आता तुम्ही विचार करत असाल की खाली परात आहे आणि पाणी कसलं ठेवलेलं आहे. तर बघा, थंडीचे दिवस असल्यामुळे पीठ फुगत नाही म्हणून मी उकळतं पाणी केलं आणि परातीमध्ये टाकलं आणि त्याच्यावर ते भांडं ठेवलं. त्याच्यामुळे थोडंसं पीठ हे फुगतं आणि इडली ही सुंदर आणि मऊसूद अशी फुगीर होते. त्यासाठी मी परात घेऊन त्याच्यामध्ये कडक पाणी घातलेलं आहे की जेणेकरून इडली थोडी सुंदर व्हावी, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे पीठ जरा फुगत नाही. पण आईला इच्छा होती खाण्याची, त्यासाठी मी अशी आयडिया केली. तुम्हीही थंडीच्या दिवसात जर इडली करणार असाल तर अशी आयडिया नक्की करून बघा, इडली सुंदर होते. मग पीठ जे काही उडदाची डाळ आणि मेथ्या दळून मिक्सरवर जे बारीक करून घेतलं होतं ते पिठामध्ये आता अशा पद्धतीने मिक्स केलं आणि एकसारखं हलवलं की जेणेकरून इडली सुंदर व्हावी. आणि मग हलवत राहिले. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही दळून आणू शकता, कारण आपल्याकडे वेळ नसतो. मग तांदूळ भिजू घाला, मग ते मिक्सरमधून काढा, मग वेळ खूप जातो. अशा पद्धतीने जरी तुम्ही तांदूळ दळून आणून केलं तरी झटपट इडली तयार होते. तर बघा, इथे मी टोमॅटो बटाटा शिजवून घेतलेला आहे, डाळही शिजवून घेतलेली आहे आणि आता इडली पात्र काढलेलं आहे, त्याला खाली तेल लावलेलं आहे आणि इडली पात्रा जे काही पात्र आहे त्याच्यामध्ये मी ते इडलीचं पीठ घालत आहे. आणि मग घातल्यानंतर आता त्या यंत्रामध्ये आपण हे सर्व काही ठेवणार आहोत. <clears throat> आणि मग ठेवल्यानंतर सगळं काही जे काही चार यंत्र होते ते सर्व काही इडली पात्रामध्ये घातले आणि अशा पद्धतीने टमॅटो बटाटा शिजवून घेतलं, डाळही शिजवून घेतलेली आहे. आता आपण आमटी कशी करायची हे मी दाखवणार आहे. येथे मी ताटलीमध्ये कढीपत्ता, हळद, गूळ, जिरे आणि मोहरी फोडणीसाठी घेतलेले आहे. गूळ ही जरासा भाजीमध्ये घातला की सुंदर अशी आमटी लागते, सांबार ही खूप सुंदर लागतो. अशा पद्धतीने जर तुम्ही करून बघितला तर नक्की तुमच्या मुलांना आणि तुम्हालाही नक्की आड आवडेल, कारण वेगळ्या पद्धतीनेही मी इडली बनवलेली आहे. येथे मी तांदूळ वगैरे काही भिजू घातलेलं नाही, तांदूळ मी गिरणीतून भरडून आणलेलं आहे, दळून आणलेलं आहे आणि ते सकाळी भिजू घातलेलं आहे. आणि डाळ आणि मेथ्या फक्त वेगळ्या पद्ध वेगळ्या ठिकाणी भिजू घातल्या आणि मग ते दो दोघांचं मिश्रण केलं. अशा पद्धतीने तुम्ही नक्की इडली करून बघा. आता मी आमटीला फोडणी देत आहे. बघा फोडणीमध्ये मी तेल घातलेलं आहे, नंतर मोहरी आता घालत आहे, नंतर मी आता थोडेसे जिरे घातलेले आहेत. आता चवीपुरतं आपल्याला गूळही घालायचा आहे आणि आता कढीपत्ता घालून घेऊया. आणि सुंदर अशी आपली आपली आमटी होणार आहे, सांबार होणार आहे. आणि कढीपत्ता घातल्यानंतर वेगळीच अशी चव सांबाराला येते आणि गूळही घातल्यानंतर वेगळीच अशी चव सांबाराला येते. त्यामुळे गूळ तुम्ही नक्की सांबारामध्ये आमटीमध्ये घालून बघा आणि खूप सुंदर अशी इडली आणि सांबार आपल्याला इथे लागणार आहे, चव लागणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी आमटीची पूर्णपणे तयारी केली. आमटी आता फोडणी टाकत आहे, जरा फोडणी कडकडू द्यायची आणि नंतर मी येथे टमॅटोचं जे मिश्रण केलं होतं ते घालून घेतलेलं आहे. टमॅटो आणि बटाटा दोन्ही मिश्रण एकसारखे केलं मी आणि फोडणीमध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण थोडा वेळ थांबूया आणि नंतर आपण त्या फोडणीमध्ये आता डाळ जी शिजवून घेतलेली आहे ती घालून घेऊया. आता मी डाळ शिजवून घेतलेली घातलेली आहे आणि अशा पद्धतीने सुंदर अशी आमटी आपली तयार होत आहे. डाळीमध्ये मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसुरीची डाळ तीन प्रकारे डाळी मिक्स करून तुम्ही शिजवून घेऊ शकता. खूप सुंदर अशी आमटी इथे झालेली आहे. आता इडली मी <clears throat> gas गॅसवर ठेवलेली आहे. बघा दहा ते पंधरा मिनिटात ही पूर्णपणे इडली तयार होईल. इकडे आमटीही शिजत आहे. आईला आज इच्छा होती, मग म्हटलं चला आपण बनवून देऊया. आणि तिलाही इडली सांबार खूप आवडतो. तिला सारखं चपाती भाकरी नको वाटती, मग म्हटलं असू द्या, तिच्या तिच्या ह्याच्यामुळे आपल्यालाही खाणं होतं. असं तर आपण अट्टहासाने काही करत नाही. अशा पद्धतीने सुंदर अशी इडली तया सांबार तयार झालेला आहे आणि मी आता गरमागरम आईला इडली सांबार आज देणार आहे. तर तुम्हीही नक्की करून बघा. हा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.